आधी राजेशाही थाटात बोनेटवर बसला, लोकांना पाहून गालातल्या गालात हसला, पण नंतर पोलिसांच्या कचाट्यात फसला. भर रस्त्यात बीएमडब्ल्यूच्या बोनेटवर बसून शायनिंग मारणाऱ्या या मुलाचा थाट पहा. काय ती गाडी, काय ती बैठक आणि काय ती पोज, आहा. आता तरुणाची शायनिंग पाहून झाली असेल तर मग आता पार्ट टू पहा. ज्या गाडीच्या बोनटवर बसून पठ्ठ्याने फुल हवा केली त्याच गाडीच्या शेजारी याला पोलिसांनी जमिनीवर बसवलंय. विशेष म्हणजे हा ज्या कारच्या बोनेटवर बसला ती कारही एक अल्पवयीन मुलगा चालवत होता. सोशल मीडियावर व्हायरल व्हायचा किडा माणसाला काय करायला लावेल याचा काही नेम नाही. त्याच किड्याने या तरुणाला ही स्टंटबाजी करायला भाग पाडलंय. हा व्हिडिओ कल्याणमधला आहे. शुभम मितालिया नावाचा हा तरुण गाडीच्या बोनेटवर बसून कल्याणच्या बाजारपेठेत दिवसाढवळ्या फिरतोय. विशेष म्हणजे हा ज्या गाडीवर बसून ही स्टंटबाजी करतोय ती गाडी एक अल्पवयीन तरुण चालवतोय. या स्टंटबाजीनंतर मग काय झालं तुम्हीच पहा. कारच्या बोनेटवर पाय पसरून बसलेल्या या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि पोलिसांनी या स्टंटबाजचा शोध सुरू केला. पोलिसांनी अल्पवयीन कार चालक आणि स्टंटबाजला ताब्यात घेतलं. इतकंच नाही तर पोलिसांनी अल्पवयीन मुलाच्या वडिलांवरही आता गुन्हा दाखल केलाय. प्रवास करायच्या कारचा जर असा उपयोग केला आणि शायनिंग मारायचा प्रयत्न केला तर काय होतं हे या घटनेवरून समोर आलंच असेल. आणि हो, अल्पवयीन मुलांना गाडी देणाऱ्या वडिलांनीही तुरुंगात जायची तयारी ठेवून गाडीची चावी मुलाच्या हातात दिली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. Bureau report, Saam T V news, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.